मी काय म्हणत होती, यंदा आपल्याला चांगला हरभरा झाला म्हटलं नाही?
हो, हरभरा तर चांगला झाला आपल्याला, पण भाव बी चांगला आला पाहिजे.
अं, हो ना, चांगलाच येईन ना भाव.
मी काय म्हणून राहिलो होतो, अं, हरभरा तर चांगला झाला आपल्याला, पण कोणत्या मार्केटले विकायचा तो? कोण्या मार्केटले घेऊन जायचा? अकोल्याच्या घेऊन जायचा का नागपूरच्या घेऊन जायचा का अमरावतीच्या घेऊन जायचा? कोणत्या मार्केटले घेऊन जायचा?
मी काय म्हणतो, गाडी करून नागपूरच्या मार्केटला घेऊन जा ना विकाले. नागपूरला चांगला भाव येईन आपल्या हरभऱ्याले.
अरे हो, नागपूरले तर नेला असता, पण अं, आपल्या एकट्याचाच माल न्यायला परवडत नाही. अजून चार पाच जण असले तर स्पेशल गाडी केली की त्याच्यात टाकून देता येते. अजून चार पाच जण पाहिजे, मग मग होते नेणं नागपूरले माल.
हो ना, आहे ना, आहे ना माझ्या दोस्तीनी, त्या ताईनं पेरला होता ना हरभरा, ताईलाही चांगला झाला. त्याही म्हणत होत्या विकायचा आहे म्हणून. विचारून पाहतो ना मी ताईले.
राम राम शामराव भाऊ. राम राम बंडू भाऊ, राम राम. कसे काय आले बुवा आज आमच्या घरी? कसे काय आले? काही नाही बुवा, आपल्या कविताच्या लग्नाची तारीख काढायची आहे म्हटलं इतवारी, तर जायचं आहे आपल्याला अमरावतीले, तर चाल सांग का बुवा, तेच विचारायला आलो मी. अं, इतवारी जायचं आहे का? अं, जाऊ ना मग, काय त्याच्यात नाही, जाऊ.
आपल्या कविताचं लग्न इतवारी काढायला जायचं आहे का?
हो शांतावहिनी, इतवारी जायचं आहे ना.
असं असं, पा बरं, बातच दिवस चालले जातात, माहिती नाही पडत, बातच पाहिजे दिवस जातात.
हो ना शांतावहिनी. मी काय म्हणतो बंडू, मी काय म्हणून राहिलो बंडू, माया हरभरा नेऊ राहिलो बा मी नागपूरले विकाले, तिथं चांगला भाव आहे म्हणते हरभऱ्याले. तू म्हणशील तर तुया बी घेऊन चाल. अं, गाडी करू राहिलो मी, माझ्या गाडीत घेऊन चाल म्हटलं तुया बी. काहून नागपूरले चांगला भाव आहे का हरभऱ्याले? हो हो, चांगला भाव आहे. मी ना मागच्या वर्षी नागपूरलेच विकला होता मा हरभरा, चांगला भाव आला होता. मग घेऊन चला ना शामराव भाऊ, माया बी घेऊन चला बा तुमच्यासोबतच. मला बी आता पैशाचं काम आहे, पोरीचं लग्न गिग्न आहे, पैसा पाहिजे हाताखाली. हो ना, म्हणूनच तर म्हटलं मी ना, मला वाटलंच तुला पैशाची गरज गिरज असेल बा, तर तू बी विकून घे तुझ्या हरभरा माझ्यासोबतच. हो हो, कधी करतो तर मग गाडी? अं, आपल्याला इतवारी जायचं आहे ना अमरावतीला, तर मग उद्याच करून घेऊ. बरं ठीक आहे ना मग, ठीक आहे. मी काय म्हणतो बाळू भाऊ, तुमचा बी चला ना मग हरभरा घेऊन विकायला आमच्यासोबतच. नाही बुवा, मा हरभरा आता निघाचाच बाकी आहे, माई मागची पेर आहे ना, मागची पेर आहे माई. अरे हो लेक, तुही मागची पेर आहे नाही? हो ना.
हॅलो राकेश, तुले तर आठवणी नाही येत रे तो मायची, तुला आठवणी येत नाही. आला होता बहिणीच्या लग्नासाठी उभ्या उभ्या दोन दिवसासाठी पाहुण्यासारखा दोन दिवस आला आणि चालला गेला. असं नाही की राहू एक महिना का काही का काही, आपली बहिणीचं लग्न झालं तर घर अं, एकटं होऊन जाईन, ताईले गमीन नाही का काही. आला उभ्या उभ्या दोन दिवसासाठी आणि चालला गेला लगे.
हो आई, थांबायला पाहिजे होतं मी ना, मला असं वाटलं, पण मला इकडे पैशाची लय गरज होती, माझे काम पडू राहिलं होतं. मी काय म्हणून राहिलो आई की तुम्हाला हरभरा झाला ना, बाबाने विकला असेल ना हरभरा, किती झाले तर पैसे? मला पैसे पाहिजे होते बुवा.
मावर लय कर्ज झालेलं आहे, काम काही बरोबर चालू नाही राहिलं मायवालं.
काय रे बा, तू तर पुण्यामध्ये आहे लगे, तरी तू आम्हाला पैसे मागू राहिला. तू तर गेलता ना पैसे कमवायला गेलता ना पुल पुण्यामध्ये, म्हणत होता की इकडे काही कमाई नाही आहे, इकडे काही रोजगार नाही आहे, तर तिकडे चांगला रोजगार आहे, चांगला पैसा आहे, तर तू त्याच्यासाठी गेला होता बा पुण्याले. आणि आता तिथं बी म्हणतं का की पैसे नाही आहे आणि असं नाही आहे, मला पैसे द्या. आणि तिथं कायचं कर्ज करून ठेवलं तू उरावर, कायचं कर्ज करून ठेवलं तू ना? तिथं जर तुझे होत नशीन, तिथं भागत नशीन तर ये ना इथं. इथं आहे ना आपल्या इथं शेती आहे बा दहा बारा एकर, मस्त होते पीक पाणी. इथं ये, आता कांदा लावणं आहे, कांदा लाव हां, आणि मग पैसा भेटते. मेहनत करा लागते, मेहनत करा लागते वावरामध्ये, तेव्हा पैसा दिसत असते. ये इथं वावरातनी मेहनत कर आपल्या, हां, आणि पैसा कमव. काय करतो तिथं पुण्यामध्ये, काय करतं? इथं तुझे मायबाप एकटे राहतात, तिथं तू पुण्याले राहू राहिला आपल्या बायकोले लेकरायले घेऊन. हां, इथं मायबाप एकटे, आता बहिणीचं लग्न झालं, आता आम्ही एकटं पडलो बा. येऊन जाय ना, हां, परिवारासोबत येऊन जाय, आम्हालाही गमते मग.
हो नाही, मला तर याच आहे, पण अं, हे तुझी सून नाही का, ते म्हणते नाही मी जॉब करू राहिली, असं आहे तसं आहे, माझा चांगला जॉब आहे, मी नाही येत अशी म्हणून राहिली. पण आई मला आहे ना सिटीमध्ये नाही गमत, मला आपल्या गावातच गमते, मला इथं आता गमत नाही आहे. हं, मस्त आपल्या इथं शेतीवाडी आहे, सर्व घरचं आहे, दाय दाना सर्व इथं सर्व विकत घ्यायला लागते, किती महागात पडते, लय महागात पडते, इथं पुरत नाही एवढा पगार.
हो ना रे बा, येऊन जाय ना, येऊन जाय. मला गमत नाही रे, गमत नाही मला एकटं. नाही ना रे बा, मला गमत नाही ना आता, आता गमत नाही, आता वय झालं मायवालं, आता मायच्यानं कामही नाही होत बा घरातले करणं. तू बायको आली तर थोडे कामधंदे करीन तर मला थोडी मदत होईन बा. येऊन जाय ना तू.
हो ना आई, पण मावर कर्ज झालेलं आहे ना, हे कर्ज फेडल्याशिवाय कसं येऊ मी, कसं येऊ हे कर्ज फेडल्याशिवाय?
पाय रे बा, आताच लग्न केलं त्या बहिणीचं, आता तर पैसे नाही, माझोळी पैसे नाही आहे तुला द्यायले. पण थांब तू आता, आता आपल्या वावरात आहे म्हटलं, गहू आहे आणि हरभरा आहे, निघू दे गहू आणि हरभरा, आणि त्याचे पैसे किती होतात पाहू दे, मग देतो तुले.
हो ना आई, आताच तर तू म्हणत होती मले की आम्ही ना मेहनत करतो वावरात, असं करतो तसं करतो, आणि तुले काय ते पैसे देऊ का अशी बोलली तू, आणि आता म्हणून राहिली देतो पैसे, देतो का नाही देत बा, का अशीच म्हणून राहिली?
देतो ना रे, देतो ना. कोणासाठी कमवू राहिलो आम्ही, आम्ही कोणासाठी कमवू राहिलो? आमच्या लेकरासाठीच कमवू राहिलो. आता पोरगी होती, पोरीचं झालं लग्न, आता तिचं लग्न करून दिलं, तिची जिम्मेदारी संपली आता. आता तूच आहे, येऊन जाय बा तू. काय करतो तिथं पुण्यामध्ये राहून? इथं आपल्या घरी वावर आहे, शेत आहे, सर्व आहे. तुझे बुढे मायबाप एकटे राहतात आणि तिथं काय करतो तू? हां, दुःख आहे सुख आहे, कोण येईन आमच्या दुःखासुखामध्ये, कोण येईन?
हो ना आई, मी विचारून पाहतो ना, विचारून पाहतो तुझ्या सुनीला विचारतो काय म्हणते पाहतो.
तिले तिले काही विचारा नाही लागत, तिले नाही विचारा लागत, ते हो म्हणे किंवा नाही म्हणे. तू येऊन जाय बा, तू येऊन जाय. आता नाही होत रे एकटं राहणं मायच्यानं, आता नाही होत. दिवस आणि रात्र आठवण येत राहते रे मले, मा नातवाची आठवण येत राहते, तुही आठवण येत राहते, टेन्शन होते की कसे राहत असान, काय करत असान, एवढ्या दूर राहता. येऊन जाय ना बा तू, येऊन जाय ना.
अं, हो ना आई, पाहतो ना मी, पाहतो ना.
पाहतो ना नाही, येऊनच जाय तू.
हो आई, ठेवतो फोन, मग करीन मी तुला फोन.
हां ठेव बा, ठेव ठेव फोन. काय करू माय बाई मी काय करू? मा पोरगा पुण्याला गेला तर तिकडलाच झाला. येती नाही थोडंसं पाहिले की मायबाप कसे आहे का काय आहे, काही विचारत नाही काही नाही. पैसे लागले तर फोन करते फक्त बस, बाकी काही नाही. आता तर पोरीचंही लग्न झालं, आता पुरं घर खाली खाली झालं, एकटीले गमती नाही मले, मायच्यानं कामधंदेही होत नाही. पोरगी होती तर कशी हातभार लावे कामाले. आता सून आहे पण सून काही कामाची नाही माईवाली. इथं राहतच नाही तर काय कामाची माईवाली, काय कामाची? पोराले म्हणून राहिली आपल्या गावाला चाललाय वापस, तिथं हुने राहिलं तू याच्यानं कामधंदा बरोबर, तर इथं आपली शेतीबाडी आहे, शेतीबाडी कर. तोही ऐकत नाही, हो हो म्हणते फक्त, येत गीत काही नाही. कोणाचा फोन होता? तुमच्या आईचा फोन होता का?
हो आई म्हणे येऊन जा म्हणे घरी, काय राहता म्हणे तिथं पुण्यामध्ये, घरी आपली शेती आहे म्हणे, आपल्या घरचं शेतगीत आहे. आता सोनीचंही लग्न झालं म्हणे, तर एकटी एकटी पडली म्हणे मी, आता कोणी आहे नाही म्हणे घरी करणारं, माझ्यानं कामधंदे बी नाही होत म्हणे, आणि गमती नाही म्हणे, तर येऊन जा म्हणे इथं, नाहीतरी महागाई यायला तुम्हाला पुरू नाही राहिला म्हणे पगार, कर्ज झालं म्हणे तुमच्यावर, बरोबर तुझा कामधंदा नाही चालू राहिला म्हणे, तर येऊन जा म्हणे.
तुमच्या आईला तुम्ही नाही काऊन नाही म्हणून दिलं की आम्ही नाही येत म्हणून? इथे माझा चांगला ब्युटी पार्लरचा जॉब आहे, तिथे गावाखेड्यामध्ये येऊन मी काय करणार, काय करणार तिथे? आणि इथे आपल्या पिंकीची स्कूल पण तर आहे ना, तिथे खेड्यामध्ये का चांगलं स्कूल आहे का? चांगलं स्कूल आहे का तिथे? मग काय करणार तर? इथे चांगली शाळा वगैरे आहे, स्कूल आहे, स्कूल सोडून काय करतात तिथे गावामध्ये चालून?
पप्पा, आपण आजीच्या गावाला जाणार, आपण आजीच्या गावाला जाणार. ए, मी आजीच्या गावाला जाणार राहायला, आजीच्या गावाला जाणार.
पिंकी, तुला किती वेळा सांगितलं मी की मोठ्यांच्या मधामध्ये बोलत नसतात म्हणून. जा लवकर तुझ्या रूममध्ये जा आणि तुझं स्कूलचं होमवर्क फिनिश कर, जा लवकर जा.
हम्म, हो, जाते मी, जाते.
हां, मी काय म्हणत होती तुम्हाला की काय करता तिथे चालून, काय करता तिथे? आहेच काय, रोजगार नाही आहे, काही नाही आहे, काय आहे तिथे?
काय आहे म्हणजे तिथं तिथं आपलं वावर नाही आहे का? वावर नाही आहे तिथं आपलं, आपण वावर करू आपलं तिथं.
काय करणार वावरात? मला का वावराचं काम येते का? हां, मला का शेतीचं काम येते का? हो, मी तिथे ब्युटी पार्लर तर खोलू शकते, पण मला तिथं गमणार का?
तुला ब्युटी पार्लरचं तर काम येते ना, तू गावात ब्युटी पार्लर खोलू शकतं.
गमणार का मला? मी सिटीमध्ये राहून लहानपणापासून, आणि मला गमणार का तिथे गावामध्ये?
तू चालतं खरी गावामध्ये, पाय ना किती गमते, मस्त शुद्ध हवा आहे तिची, किती चांगलं आहे, किती चांगलं आहे आमचं गाव. इथं काय, इथं तर आपल्याला दहा हजार रुपये घराचा किराया द्यावा लागते आणि सर्व दाय दाना सर्व विकत आणा लागते, भाजीपाला आणा लागते, किती महागात पडते. काय उरू राहिलं? काहीच नाही उरू राहिलं. दोघंही कमावू राहिलो तरी काही पुरू नाही राहिलं, उलट आपल्या अंगावर कर्ज होऊन गेलेलं आहे, कर्ज भरा लागत आहे, काय काहीच पुरू नाही राहिलं आपल्याला, काहीच पुरू नाही राहिलं. म्हणून म्हटलं की चाल आपल्या गावाले, दाय दाना घरचा आहे, किराया नाही द्या लागत, काही नाही द्या लागत, हां आपुलकीचे लोक आहे तिथं, चाल तिथं, इथं काय करतं?
पण मी बी तर जॉब करत आहे ना, इथे जॉब करत आहे ना मी, मी बी तर तुम्हाला पैसे देते ना. तुमच्या एकट्यानेच थोडं ना घर चालते, माझ्यामुळे बी घर चालते.
हो, आपण दोघं दोघं जॉब करून आपलं भागू नाही राहिलं. किती किराया द्या लागते घराचा, दहा हजार रुपये किराया द्या, अन भाजीपाला आणा, किराणा आणा, तेच तर किती महाग होते. पण तिकून नाही तर मग पिंकीच्या शाळेची फी होऊ नाही राहिलं, माझ्याच्यानं होऊ नाही राहिलं, कर्ज होऊन गेलेलं आहे पुरं अंगावर. आई म्हणे की अं, गहून हरभरा निघाला की देतो म्हणे पैसे तुम्हाला, तुमचं जे कर्ज गिर्ज आहे ते नील करून टाका म्हणे आणि येऊन जा आपल्या गावाले म्हणे राहिले.
आता हरभरा आणि गहू निघाला की कांदा पेरू म्हणे, तर तू ये म्हणे गावाले आणि कांदा पेर म्हणे, आणि मग त्याच्यात नुसतं किती पैसे होतात म्हणे, आपल्याला काही कमी नाही आहे म्हणे, आपल्या घरी वावर शिवर आहे आणि काय करतं म्हणे तिकडे राहून, येऊन जाय, आपले मायबाप आहे म्हणे एकटे, आम्ही एकटो पडलो म्हणे, आता मायच्यानं काम नाही होत म्हणे. बरोबर आहे ना, आईचंही बरोबर आहे, मी एकोणता एक पोरगा द्यायचा, त्याला वागवणं माझी जिम्मेदारी आहे, मी माझी जिम्मेदारी सोडून इथं आहो. नाही नाही मला जाच लागेल, तू ये का नको येऊ, पण मी तर जाईन.
मी पण तुम्हाला सांगत आहे, मला तिथे गमत नाही आणि मी एवढी मोठी सिटी सोडून त्या गावामध्ये राहायला बिलकुल येणार नाही आणि माझ्या मुलीला पण तिथे नाही येऊ देणार. माझ्या मुलीची शाळा सोडून तिथे काय करू मी? माझ्या मुलीची इथं स्कूल आहे, किती मोठ्या स्कूलमध्ये माझ्या पोरीचं नाव आहे, मी नाही येणार.
सीमा, तिथं पण मोठ्या मोठ्या शाळा आहे. हं? आज गावाला काही तू गाव नको समजू, आता गावं पण लय डेव्हलप झालेले आहे. आमच्या गावात पण लय मोठ्या मोठ्या शाळा आहे, किती सारे लोक लेकरं जातात शाळेमध्ये, खूप चांगलं शिक्षण आहे. माई ऐक तू, माई ऐक.
नाही नाही, मी कशाला ऐकू तुमचं, मी कशाला ऐकू?
एक काम कर, तू चाल दोन तीन महिन्यासाठी तर चाल, आता पिंकीच्या शाळेला सुट्ट्या लागतील ना, दोन तीन महिन्यासाठी चाल, तिथं दोन तीन महिने राह. जर तुला नाही गमलं, नाही आवडलं तर मग डबल पुण्याला वापस येऊन जाऊ आपण. पण आता चाल, पाय तू तिथचं वातावरण कसं आहे काय आहे, आणि मग तू काहीतरी डिसिजन घे, पण तशी काही बोलू नको. आता सुट्ट्या लागतील ना आपल्या पिंकीला उन्हाळ्याच्या, तर चाल आपण तिथंच जाऊ गावाले आणि तिथं राहू, मी कांदा पेरतो तोपर्यंत मग पीक बी निघून जाते आणि मग येऊन जाऊ इकडे लागन तर. आता चाल, आता कर्ज बिल झालेलं आहे आपल्या डोक्यावर, आई देतो म्हणे पैसे, मग कांदा मी पेरतो वावरामध्ये कांदा आणि त्याचे पैसे झाले की आई बाबाला देऊन देऊ जे देणं दिले होते आपल्याला ते, आणि येऊन जाऊ इकडे. काय म्हणतात?
दोनच महिन्यासाठी ना, दोन तीन महिन्यासाठी?
हो हो, दोन तीन महिन्यासाठी कांदा पेरतो, कांदा निघेपर्यंत.
बरं मग चला. मी आधीच सांगत आहे तुम्हाला, मला तिथे गमणार नाही, मी तिथे राहणार नाही.
ठीक आहे ना माय माझे, नको राहशील ना, पण आता तर चाल.
बघते, सांगते मी तुम्हाला, सांगते, विचार करून सांगते.
काय विचार करावा लागते याच्यामध्ये? मी चाललो तर माझ्यासोबत येशीलच ना तू?
हो ना, सांगते ना मी, सांगते ना तुम्हाला.